नमस्कार, Yamini Creation मध्ये आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे अडोतीस मापाचा फोर tax blouse cutting. तर त्यासाठी लागणारी मापे मी इथे घेतलेली आहे. छाती माप आहे अडोतीस, कमर आहे चौतीस, उंची चौदा, मागील गळा साडेनऊ, पुढील गळा आहे सहा इंच, टक्स पॉईंट शोल्डरपासून टक्स पॉईंट घेतलेला आहे साडेनऊ इंच, टक्सची रुंदी आहे आठ आणि आर्महोल राऊंड आहे सतरा इंच. तर या मापानुसार आता आपण फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग करायला इथे घेऊया. तर सर्वात आधी मी इथे एक सरळ रेष टाकून घेते. ही सरळ रेष टाकल्याच्या नंतर उंचीचं माप लावायचं आहे. उंची आपली आहे चौदा इंच, त्याच्यामध्ये एक इंच प्लस केला, तुमची जी उंची असेल त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून घ्यायचा पंधरा इंच. या रेषेवरती आपल्याला शोल्डरचं माप लावायचं आहे. तर इथे मागील गळा साडेनऊ आहे, तर मी साडेपाच इंचाचं शोल्डर घेतलं आणि सव्वा दोन इंचाची गळा रुंदी इथे पण साडेपाच घेतलं आणि ही बाजूसुद्धा साडेपाच घेतली. आता या रेषेवरती आपल्याला छाती माप टाकून घ्यायचं आहे. छाती आहे अडोतीस, अडोतीसचा चौथा साडेनऊ, पुढे दोन इंच शिलाई मार्जिन, तुम्ही दीड इंच सुद्धा शिलाई मार्जिन इथे घेऊ शकता. आता इथे कमरेचं माप, कमर आहे चौतीस, चौतीसचा चौथा साडेआठ, एक इंच मागील टकसाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिन. आता ही आपली कटिंगची रेषा आणि ही आपली फिटिंगची रेषा. त्यानंतर इथून एक इंच घ्यायचा, इथे हे अर्धा इंच आपला शोल्डर जुळणार आहे. इथून आता आपला आर्महोल राऊंड आहे सतरा, हे आपले सतरा इंच, सतराचा हा मध्य केला तर आपला आला साडेआठ. तर आता आपल्याला हा राऊंड साडेआठ हवा आहे. इथून टेप ठेवून अर्धा इंच दुरून आपल्याला हे अंतर मोजून घ्यायचं आहे. हे बघा, इथे हे आपलं साडेआठ इंच आलेलं आहे. त्यानंतर मागील गळा आहे साडेनऊ इंच, इथे सव्वा दोन घेतलं, इथे अडीच ते पावणे तीन, तुम्हाला जसा पसरट ग गळा हवा असेल त्यानुसार तुम्ही इथे खालच्या बाजूला घेऊ शकता. हा झाला आपला अडोतीस मापाचा बॅक साईडचा भाग. याला कट केल्याच्या नंतर पुढील भाग आखू. आता याला आधी कट करून घेऊ.
हा झाला आपला मागील भाग. हाच ठेवून आता आपण पुढील भाग काढूया. हा आहे तसाच्या तसा आधी आपण आखून घेऊ. हा आपण आहे तसाच्या तसा इथे आधी आखून घेतला. तर त्यानंतर इथून अर्धा इंच खाली उतरून आपल्याला हा पुढील बगलेचा आकार देऊन घ्यायचा आहे, खोल आकार देऊन घ्यायचा आहे पुढील भागासाठी. हा झाला आपला पुढील खोल आकार. आता इथे पुढील गळा, पुढील गळा आहे सहा इंच, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच प्लस केला साडेसहा आणि इथे अडीच इंच हा पुढील गळ्याचा आकार. त्यानंतर इथे पाव इंच हुकलूक पट्टीसाठी आपण एक्स्ट्रा घेणार आहे. हे आपण हुकलूक पट्टीसाठी एक्स्ट्रा घेतलं. इथे आपण अडीच इंच खालून क्रॉस पट्टीसाठी सोडणार आहे. अडीच इंच हे क्रॉस पट्टीसाठी खालून सोडलं. त्यानंतर वरतून शोल्डरपासून टक्स पॉईंट, टक्स पॉईंट आहे साडेनऊ इंच, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच प्लस केला शोल्डर जोडण्यासाठी जो जाणार आहे तो. आणि त्यानंतर टक्सची रुंदी आहे चार इंच. हे पाव इंच सोडून द्यायचे जे आपण एक्स्ट्रा मार्जिन घेतलं आहे. इथूनच आपल्याला हे चार इंचावर इथे मार्किंग करायचं आहे. चार इंच, चार इंच आणि त्यानंतर इथे हे एक एक इंचाचा हा टक्स. कटोरी साईज जर लहान असेल तर पाऊण पाऊण इंचाचा सुद्धा दिला तरी चालणार आहे. त्यानंतर इथून बगलेपासून हा साडेतीन इंचावरती एक टक्स घेतला. त्यानंतर इथून सव्वा इंचा सव्वा ते दीड इंचावरती एक टक्स घ्यायचा आणि हा एक टक्स असा अंदाजे घ्यायचा किंवा इथून सव्वा दोन इंचावरती आणि तो इथे फिटिंगपर्यंत जाऊ द्यायचा. त्यानंतर या बाजूला अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं आणि हे जितकं आपलं अंतर गेलं आहे दोन इंच तितकं इथे वाढवून घ्यायचं आणि हे याच्यामध्ये जोडून द्यायचं. हे झाल्याच्यानंतर मी आता एक तुम्हाला इथे एक महत्त्वाची टिप सांगणार आहे की आता ज्यांची कटोरी साईज नॉर्मल असते त्यांच्यासाठी या मापाने जरी तुम्ही कट केला तरी चालणार आहे, पण ज्यांची कटोरी साईज हेवी असते तर त्यांच्यासाठी तुम्हाला हे अंतर खाली वाढवून घ्यावं लागेल, कारण हा इथला जो जो हा इतका जो भाग आहे तो त्यांना कमी होणार आहे. हेवी साईज जर असेल तर त्यावेळेला हा भाग त्यांना कमी होणार आहे, म्हणून तुम्हाला इथे ही उंची वाढवून घ्यावी लागणार आहे आणि ही क्रॉसपट्टी न घेता तुम्हाला नवीन क्रॉसपट्टी काढावी लागेल. तर त्यासाठी कसं काढायचं, जर तुम्ही अंगावरून माप घेतलेलं असलं तर पुढील उंची मोजायची असते. जिथे आपला चेस्टचा पार्ट संपतो तिथपर्यंत इथून शोल्डरपासून टेप ठेवून इथपर्यंत पुढील उंची मोजायची असते. जर तुम्ही नाही घेतलं तर सरळ याच्यामध्ये एक किंवा पाऊण इंच इतकं अंतर इथे वाढवून घ्यायचं. आता मी इथे हे पाऊण इंच इतकं अंतर वाढवून घेणार आहे अशा प्रकारे. आता अशा वेळेला जर हा टक्स जर उंच वाटत असेल तर याला तुम्ही लहानसुद्धा इथे करू शकतात, चालणार आहे, काही जास्त फरक पडणार नाही. त्यानंतर इथून अर्धा इंच घ्यायचा आणि याच्यामध्ये मिळवून द्यायचा आणि हा आहे तसा याला कट करून घ्यायचा. हे आपण का वाढवलं आहे, जर कटोरी साईज हेवी असेल तर तुम्हाला हे वाढवावं लागणार आहे. हे वाढवल्यामुळे हे पाऊण इंच जे अंतर आपण वाढवलं आहे याच्यामुळे ब्लाऊजचा फिटिंग एकदम व्यवस्थित बसणार आहे. तर आता आपण हे आधी कट करून घेऊ आणि मग त्याच्यानंतर क्रॉसपट्टी काढू. हा झाला मागील भाग आणि हा झाला आपला पुढील भाग. आता याच्यासाठी लागणारी आपण क्रॉसपट्टीचं मार्किंग बघूया. आता क्रॉसपट्टीचं माप टाकण्यासाठी सर्वात आधी इथे सरळ रेष टाकून घ्यायची. हा काट आपल्याला घ्यायचा नाही आहे. इथून हे पाव इंच आपलं हुकलूक पट्टीसाठीचं, त्यानंतर कमरेचा चौथा साडेआठ आणि दोन इंच आपलं सा शिलाई मार्जिन. आणि आपण क्रॉसपट्टी अडीच इंचाची घेतली होती, त्याच्यामध्ये अर्धा इंच स्टिचिंग मार्जिन ॲड केलं तर झाले अडीच अडीच इंच आपण घेतलं होतं, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस केला तीन इंच, त्यानंतर इथे सुद्धा तीन इंच घेतलं आणि इथे साडेतीन इंच. ही झाली आपली खालची क्रॉसपट्टी. त्यानंतर याच्यासाठी लागणार आपण साडीचा कापडाचं कटिंग बघूया.
अशा प्रकारे हे फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग इथे आपलं झालेलं आहे. हा पाठीचा भाग, हा पुढील भाग आणि ही क्रॉस पट्टी. या ब्लाऊजच्या बाहीचं कटिंग मी इथे तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, कारण या ब्लाऊजच्या बाहीला पॅटर्न आहे म्हणून मी ती बाही इथे कट केलेली तुम्हाला दाखवलेली नाही. तर अशा प्रकारे हे अडतीस मापाचा फोर टक्सचं ब्लाऊजचं कटिंग इथे झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.